जळगावच्या शाहू नगर मधील एमडी ड्रग्स प्रकरणात पोलिसांनी आणखी तीन जणांना अटक करत एमडी ड्रग्स नेटवर्क चा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आले जळगाव उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे अटक करण्यात आलेल्यांमध्ये याकूब मोहम्मद खान अन्सार हसन भिस्ती आणि वारिस जुनेल चा चा वारीस खान यांचा समावेश आहे याकूबच्या माहितीवरून वारिस खानच्या भुसावळ घरातून दोन पूर्णांक सदतीस लाख रुपये किमतीचे तेवीस पूर्णांक त्र्याहत्तर ग्रॅम एमडी ड्रग्स जप्त करण्यात आलाय याआधी फेब्रुवारी महिन्यात शाहूनगर येथील सरफराज जावेद भिस्तीच्या घरातून पाच लाख रुपयांचे एमडी ड्रग्स जप्त करण्यात आले होते अटक करण्यात आलेल्या तिघांना न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे दरम्यान जळगाव पोलिसांनी एम टी ग्रफ नेटवर्कचा पर्दाफाश केला असून आणखी काही जण या नेटवर्कमध्ये अडकल्याची शक्यता वर्तवण्यात येते जागरजनस्थानकरिता प्रतिनिधी फराझ अहमद जळगाव जळगाव शहर पोलीस स्टेशनला एक चौसष्ट टॉपलिक दोन हजार पंचवीस एन डी पी एस कलम आठ क एकवीस क आणि बावीस सत्तावीसप्रमाणे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक गुन्हा दाखल आहे त्याचा त्याच्यामध्ये एक आरोपी अटक केलेला होता जळगाव शहर पोलीस स्टेशननी त्याच्यामध्ये सरफराज जावेद भिस्ती हा आरोपी अटक होता आणि त्याच्यामध्ये अब्रार जिलानी हा आरोपी अद्याप फरार आहे सरफराज जावेद भिस्तीकडे आपण जेव्हा गुन्ह्याच्या संबंधाने चौकशी केली त्याच्याकडून काही माल आपण जप्त केलेला होता आ, एम डी ड्रगचा तर त्याच्या चौकशीमध्ये आपल्याला एक नाव निष्पन्न झाले होतं याकूब मोहम्मद खान म्हणून जो भुसावळचा राहणार आहे याकूब मोहम्मद खानचा आपण शोध घेत होतो परंतु तो फरार होता आणि काल आम्हाला माहिती मिळाली होती की तो भुसावळमध्ये आहे म्हणून तर भुसावळमध्ये त्याला तो मिळाला आपल्याला चौकशीसाठी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चौकशी केली असता त्यानं अन्सार हसन भिस्ती जळगावचा आहे पिंपराळा हुडको जळगावमध्ये राहणारा त्याच्याकडून हा एम डीचा माल त्यांनी खरेदी केलेला आहे आणि वारिश जैनुल खान हा जो मूळ हा नॉर्थ मुंब्रा ठाणे जिल्हा ठाणे इथला आहे सध्या खडका रोड भुसावळ इथे राहतो त्याच्याकडे त्यांनी तो माल ठेवलेला आहे असे आपल्याला माहिती दिली होती त्याच्यावरून आपण सदर हा जो आरोपी आहे याकूब मोहम्मद खान याला घेऊन आपण वारिश जैनुल खान याच्या घरी सर्च केले तर त्याच्याकडून आपल्याला तेवीस ग्रॅम तेहत्तर मिलीग्रॅम एम डी ड्रग्ज मिळालेले आहेत त्याची किंमत आहे दोन लाख सदतीस हजार तीनशे रुपये तर या प्रकरणी या गुन्ह्यामध्ये या तपासावरून आपण याकूब मोहम्मद खान अन्सार हसन भिस्ती आणि वारिस जैनुल खान यांना अटक केलेली आहे त्यांची पाच दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि याच्याबद्दलचा पुढील तपास आता सुरू आहे

आपल्याला जे इन्फॉर्मर आहेत त्यांच्याकडून माहिती मिळालेली होती त्याच्यावरून आपले टीम तयार केली स्वतः एच डी पी ओ जळगाव आणि टीम इकडून पंचांसमक्ष गेलेले होते आणि त्यांनी शोध घेतल्यानंतर तो गुप्त बातमीद्वारा जरा जी बातमी मिळालेली होती त्याच्यावरून सदर आरोपीला पकडण्यात आलेला आहे पहाटे चार एकतीस वस्त्र अटक झालेली आहे त्यांना आज कोर्टात हजर केलं नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हिट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशन मुळे मृत्यू ओढवू शकतो म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये पाणी भरपूर प्यावे बाहेर जाताना गॉगल्स टोपी छत्री इत्यादींचा वापर करावा मळमळ उलटी थकवा येणे ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळ त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित